देशात हिंदू समाजावर हिंदू समाजातील माता भगिनींवर झालेला अन्याय अमानुषपणे झालेला बलात्कार त्या विरोधात आज निषेध आंदोलन म्हटलं तरी चालेल मालेगाव शहर मालेगाव तालुका हा कडकडीत बंदचे हाक मालेगाव शहरातील सर्व सामाजिक संघटना सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि सर्व राजकीय पक्षांनी आज दिली होती अनुषंगाने मालेगाव शहर आज कडकडीत बंद आहे आणि हा बंद हा एक तमाचा आहे त्या आंतरराष्ट्रीय सुडाला हो आंतरराष्ट्रीय सुडाला कारण बांगलादेशात जे हिंदू राहत होते बांगलादेशाच्या पंतप्रधान शेख हसीना वाजेद यांची भारताशी सलगी भारताशी असलेलं प्रेम कुठेतरी आंतरराष्ट्रीय लेवलला चायना असेल पाकिस्तान असेल अमेरिका असेल यांना ते सलत होतं म्हणून बांगलादेशात ही हिंदू विरोधी मुवमेंट चालू केली हिंदू विरोधीच का कारण हा हिंदू बहुसंख्य हिंदू राष्ट्र असल्यामुळे ही मुवमेंट चालवण्यात आली आणि त्या ठिकाणी असलेल्या हिंदूवरील अत्याचार हा फक्त हिंदूवरील अत्याचार नसून हा भारतावर असलेला घाला आहे त्यामुळे आजच्या बंदमध्ये फक्त हिंदू नव्हे प्रत्येक भारतीय सामील होईल आणि मालेगाव शहरात या बंद हा कडकडीत यशस्वी असतो आजचा जो बंद पुकारलेला आहे हा मालेगावकरांनी उत्स्फूर्तपणे पुकारलेला आहे त्याला शंभर टक्के प्रतिसाद मालेगावकरांनी इथे दिलेला आहे आणि आम्ही राम सेतूपूर इथे एकत्र जमून तहसील कार्यालयाला याबद्दलचं निवेदन निषेधाचं निवेदन देण्यासाठी सगळे इथे एकत्र जमलेले आहेत आणि दीड वाजता आपण तहसील कार्यालयाला आपण जाऊन निवेदन सादर करणार आहोत मागणी एकच आहे त्या ठिकाणी असणारा अल्पसंख्यक समाज बांगलादेशामध्ये हिंदू असतील शीख असतील ख्रिश्चन असतील या सगळं अल्पसंख्यक समाज तिथे आहेत त्या, त्या समाजावरती सत्ता पालटाचा परिणाम होऊन मोठ्या प्रमाणावरती अतली तिथले धार्मिक स्थळांची तोडफोड मंदिरांची तोडफोड अशा ज्या निंदनीय घटना करता आहेत हा एक प्रकारचा वेगळ्या पद्धतीने केलेला त्यांचा दृष्टिकोन आहे हा दृष्टिकोन कुठल्याही प्रकारामध्ये सहन केला जाणार नाही आम्ही माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदींना सगळ्यांच्या वतीने आम्ही विनंती करतो की या बांगलादेशावरती एवढा प्रश्न त्या त्यावर की तिथल्या कुठल्याही अल्पसंख्यकाच्या केसाला हात लावता येणार नाही आणि आम्ही या घटनेचा प्रचंड प्रमाणात निषेध करतो मालेगाव बनची जी घोषणा देण्यात आलेली मालेगाव बनची हा हागी देण्यामागचा उद्देश आमचा आहे की पूर्ण जगामध्ये जे हिंदू आहेत ते हिंदू कुठंतरी अल्पसंख्याक पूर्ण जगामध्ये आहे आणि जिहादी लोकांनी तिथं बांगलादेशामध्ये जे छात्र संघटनेचं आंदोलन होतं तर पंधरा दिवसानंतर ते छात्र संघटनेचं आंदोलन हिंदूंच्या कतली त्याच्यानंतर हिंदू मंदिरं तसेच स्मशानभूमी जिटा अंतिम सत्य ते सुद्धा तोडण्यात आलेले आणि तिथं जिहादी पाकिस्तान पुरस्कृत जे सरकार बसवलेले अमेरिकेने नोबल पुरस्कार दिलेला आहे तो सत्यामध्ये बसल्यानंतर तिथे त्या रोहिंग्याचं पुनर्वसन करतोय त्याचाही आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो परंतु पंधरा दिवसापासून हिंदूंवर होणारा जो अत्याचार आहे त्याच्या बद्दल त्या मोहम्मद युनुसनी एक शब्द बोलला नाही याच्यावरनं दिसत आहे की हे आंतरराष्ट्रीय पाकिस्तान चायना अमेरिकेचं चा जरी षडयंत्र असल पण हे षडयंत्र आहे आणि पाकिस्तान आणि अफगाणिस्तान जसा बर्बाद झालेला आहे तसा एक दिवस पाकिस्तान बर्बाद होईल परंतु बांगलादेश हा बर्बाद होईल परंतु आमची आज कळकळीची भारत सरकारला विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये तिथं जो नरसार होतोय तो आहे त्याच्यावर भारत सरकारने लक्ष देऊन उद्या बांगलादेशाचं एकोणीसशे एकाहत्तरला जसं पूर्व पाकिस्तानात फाळणी केली आहे तसेच तिथं एक फाळणी केली पाहिजे आणि दुर्गा राष्ट्राची तिथं निर्मिती झाली पाहिजे या माध्यमातून आम्ही आज ही घोषणा करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही दुर्गा राष्ट्र कसं होणार आहे याची मागणी आम्ही करणार आहोत आज जो सकल हिंदू समाजाने भारत बंद मालेगाव बंद पुकारलेला आहे त्या मालेगाव बंद मध्ये सकल हिंदू समाजाने सहभागी आहोत कारण बांगलादेशामध्ये हिंदूंना जो कॉम्पिटेशन अंदाज झाला त्यानंतर आपल्या हिंदू देवताच्या मुक्त्यास्त फोडण्यात आल्या आणि त्याच्या निषेधार्थ आज आपण मालेगाव बंद पुकारलेला आहे माझी तमाम हिंदू बांधवांना विनंती की आपण या बंदमध्ये सहभागी व्हावं